नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जर आपण लेक्सिन पावडरचा वापर कोंबड्यांसाठी केला तर लेक्सिन पावडरमुळे काय कोंबड्यांवरती येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी 100% थांबतो. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे, ज्याच्या अनुसार कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण कोंबड्यांसाठी जर लेक्सिन पावडरचा वापर केला तर कोंबड्यांवरती येणारा आजार या ठिकाणी 100% थांबतो. जर हाच सवाल तुमच्याही मनात उपस्थित झाला असेल आणि याच प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा, कारण आजच्या व्हिडिओत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत कुक्कुटपालनामध्ये लेक्सिन पावडरचा वापर केल्यानं काय खरंच कोंबड्यांवरती येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी 100% थांबतो. हे आपल्याला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा व त्याचबरोबर आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेला सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्याच्या अनुसार कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कोंबड्यांवरती जेव्हा आजार येतो तेव्हा आपण लेक्सिन पावडरचा सर्रास वापर करतो. मग अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उद्भवलाय की लेक्सिन पावडरचा वापर केल्याने काय कोंबड्यांवरती आलेला प्रत्येक आजार या ठिकाणी 100% थांबतो. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, आता माझे बरेचसे कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांच्या जवळपास कुठं मेडिकल नाही. मग त्या ठिकाणी ते तालुक्यावरती जातात आणि तालुक्यावरती सुद्धा कसं झालं आहे आजकाल की सर्रास 2-4 औषधे सर्वात जास्त विक्री होतात तीच ठेवल्या जातात. त्यामध्ये लेक्झिन पावडर हे एक औषध आहे. आता आपण मेडिकलवाल्याकडे जातो, मेडिकलवाल्याला म्हणतो की बाबा आमच्या कोंबडीवरती हा हा आजार झाला आहे, तर बाबा असं असं दिसतंय, तर त्या ठिकाणी मी काय देऊ? तर तो म्हणतो ही पावडर घेऊन जा आणि देऊन टाका. मग ती पावडर कोणती? तर लेक्झिन पावडर. मग तुम्ही पुन्हा जातात दुसऱ्या वेळेस दुसऱ्या महिन्यात, त्याला सांगतात की बाबा मागच्या वेळेस केलं बरं झालं, मग आता हा हा आजार आला आहे तर मग काय करू? तर मग तो तीच पावडर डबल देतो. मग अशा परिस्थितीमध्ये कुक्कुटपालक बांधवांनी एक साधा सवाल केला की बा सर प्रत्येक आजारावरती लेक्झिन पावडर चालतंय का? मग लेक्झिन पावडरचा जर आम्ही वापर केला तर प्रत्येक आजार या ठिकाणी थांबू शकतो का, हेच तुम्हाला समजावून सांगतो. आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मी या ठिकाणी तुम्हाला खुश करण्यासाठी बोलत नाही, जे सत्य जे यथार्थ ते तुमच्यासमोर मांडतो आणि हेच माझं काम आहे, बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला पहिले समजावून सांगतो की लेक्झिन पावडर आहे काय व मग त्याचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत आणि हे खरं आहे की खोटं. तर बघा मित्रांनो, लेक्झिन पावडर हे एक अँटीबायोटिक आहे. काय? अँटीबायोटिक. आता लक्षात घ्या मित्रांनो, एकच तुम्हाला इथं सांगतो की जर लेक्झिन पावडरने कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार थांबत असला असता तर मला खऱ्या अर्थानं सांगा, मग आपण दुसरे औषधं खरेदी केली असते का? कशाला लासोटा आणला असता, कशाला गंबोरा, कशाला ओस्ट्रॉइड, कशाला वायमरल? तर हे या ठिकाणी आपण जर बघितलं तर 100% चुकीचं आहे. पण या ठिकाणी याच्यामध्ये सुद्धा आपल्यासाठी शिकण्यासारखं काय ते समजून घ्या. तर लक्षात घ्या मित्रांनो की लेक्झिन पावडर हे कोणत्याही रोगासाठी 100% इलाज म्हणून वापरल्या जात नाही. मग तुम्ही म्हणाल की सर हे कोणत्याही रोगावर इलाज म्हणून वापरल्या जात नसेल तर मग याचा वापरच कशाला करायचा, तेही समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आता आपल्या कुक्कुटपालनात येणारे जे आजार आहेत कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये, की जसा राणीखेत येतो, देवी रोग येतो, त्यानंतर CRD येतो, कोरायझा येतो, डायरिया येतो, ही जी आजार आहेत तर यांच्यासाठी आपण विविध प्रकारच्या औषधांचा वापर करतो. जसं की राणीखेतसाठी लासोटा वॅक्सिन आहे, देवीसाठी गंबोरो वॅक्सिन आहे, CRDसाठी एन्ड्राफ्लॉक्झिन एन्ड्रोसिन आहे, त्यानंतर कोरायझासाठी EKRC आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी डायरियासाठी ORS powder आहे. मग अशा परिस्थितीत लेक्झिन पावडरचा त्या ठिकाणी उपयोग काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, लेक्झिन पावडर काम काय करते पहिले हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तर लेक्झिन पावडरचं काम काय असते की आपल्या कोंबडीला कसल्याही प्रकारचा आजार जेव्हा होत असतो त्यावेळेस आपल्याला तो रोग जेव्हा ओळखू येत नाही आणि आपल्याला समजत नाही की नक्की हा रोग कोणता आणि याला त्या ठिकाणी कोणतं औषध द्यावं, तर त्या परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी लेक्झिन पावडरचा वापर करायला हवा. म्हणजे जेव्हा रोग माहीत नाही कोणता आहे, ज्यावेळेस काहीही कळत नाही त्यावेळेस आपण लेक्झिन पावडरचा वापर करायला पाहिजे. मग असं केल्यानं काय होतंय, तर असं केल्यानं या ठिकाणी अशा पद्धतीनं फायदा होत असतो की जर समजा मला कळालंच नाही की रोग कोणता आहे आणि मी लेक्झिन पावडर दिलं, तर लेक्झिन पावडर दिल्यानंतर ते शरीराच्या आतमध्ये प्रवेश करत असते आणि लेक्झिन पावडरने शरीराच्या आतमध्ये जेव्हा प्रवेश केला त्यावेळेस जो कोणता आजार आहे XYZ, म्हणजे तो राणीखेत असू द्या, देवी असू द्या, CRD असू द्या, कोरायझा असू द्या, डायरिया असू द्या, कोणताही इतर आजार असू द्या, तर त्या आजाराला वाढू देण्यापासून थांबवतो. लक्षात घ्या, रोग थांबवत नाही, रोग वाढण्यापासून मात्र लेक्झिन पावडर 100% थांबवत असतो. म्हणजे जर शरीरातला आजार 50% पोहोचला तर तो 50चा 51 होऊ देत नाही, तो 50चा 49 सुद्धा करू शकत नाही. लक्षात आलं का की तो 50चा 51 होऊ देत नाही, म्हणजे तो त्या रोगाला तिथंच त्या ठिकाणी थांबवून ठेवतो. आणि मग काय होते मित्रांनो की जर लेक्झिन पावडरनं असं केलं समजा की बुवा चला की त्यानं त्या ठिकाणी रोगाला थांबवलं, तर मग आपल्याला तेवढी सवड मिळते. कारण कधी कधी काय होते की आपल्याला रोग समजण्या अगोदरच कोंबडी एक्सपायर होते. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण लेक्झिन पावडरचा वापर केला तर लक्षात घ्या की ती कोंबडी 2-3 दिवस तंदुरुस्त राहणार, तोपर्यंत आपल्याला त्या कोंबडींची इतर लक्षणं तपासता येणार आणि ही इतर लक्षणं जर आपण तपासली तर तुम्हाला सांगतो त्या लक्षणातून या गोष्टी सिद्ध होणार की बाबा या कोंबडीला राणीखेत झालाय, CRD झालाय, देवी झालाय, डायरिया झालाय, कोरायझा झालाय, जलोदर झालाय, जो काय आजार झालाय तो, मग त्याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी ट्रीटमेंट करू शकता. बरोबर आहे का नाही? म्हणजे इथं लक्षात घ्या की लेक्झिन पावडरमुळे त्या ठिकाणी रोग थांबला, आपल्याला मेडिकलवरून औषध आणायला सवड मिळाली आणि ते औषध आणल्यानंतर आपण दिलं आणि आपली कोंबडी जगली, वाचली. म्हणजे लेक्झिन पावडर थेट जरी कोणता रोग या ठिकाणी थांबवू शकत नसेल तरी देखील लेक्झिन पावडर मात्र रोग वाढण्यापासून 100% या ठिकाणी थांबवत असतो. म्हणून लेक्झिन पावडरचं कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे आपल्या फार्मवरती सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कोणतं औषध असेल तर ते लेक्झिन पावडरच असायला हवं. कारण जेव्हा रोग लक्षात येत नाही त्यावेळेस लेक्झिन पावडरच आपल्यासाठी अमृतासारखं काम करत असते आणि माझ्या कुक्कुटपालक बांधवांना तात्काळ रोग ओळखण्यासाठी अडचण जात असते, ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून लेक्झिन पावडर हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. जरी तो प्रत्येक आजार या ठिकाणी थांबवत नसला तरी आजार वाढण्यापासून मात्र 100% थांबवत असतो.
मग लेक्झिन पावडरचा वापर आजार आल्यानंतरच करावा का हो? नाही. लेक्झिन पावडरचा वापर आजार आल्यानंतर तर करावाच, पण आजार येऊच नये म्हणून सुद्धा केला जातो. म्हणजे याच्यामध्ये असणारे अँटीबायोटिकचे जे तत्व आहेत त्यामुळं आपण जर सातत्यानं 15 दिवसातून 2 दिवस लेक्झिन पावडर देत राहिलो तर आपल्या कोंबड्यांमध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढीसाठी मदत होते आणि सहजासहजी छोट्या मोठ्या दुखण्याला आपली कोंबडी बळी पडत नाही, छोट्या मोठ्या आजाराला बळी पडत नाही, लवकरात लवकर तिला सर्दी येत नाही, तिला साधा सुद्धा खोकला वगैरे काही येत नाही. खोकला म्हणजे तुम्ही म्हणाल खोकला कुठे येते, पण थोडाफार येत असतो आणि उचकी वगैरे लागली, ह्या ज्या छोट्या मोठ्या समस्या आहेत त्यातून लेक्झिन पावडर त्यांना सॉर्ट आउट करते. म्हणजे आपल्या फार्मवर येणाऱ्या 30-40% आजारांना तो या ठिकाणी लगेचच त्याचा नायनाट करतो. पण जे मोठे मोठे आजार आहेत, मुख्य मुख्य आजार आहेत, तर त्यांची तीव्रतासुद्धा तो कमी करतो. आणि आजार आल्यानंतर जर लेक्झिन पावडर दिली तर तो आहे तिथल्या तिथं थांबून ठेवत असतो. म्हणून लेक्झिन पावडरचा वापर आपण कुक्कुटपालनात 100% करायला पाहिजे. म्हणजे लेक्झिन पावडरचा वापर हा रोग आल्यानंतर कमीत कमी 3 दिवस आणि रोग येऊच नाही म्हणून 15 दिवसातून 2 दिवस. आता प्रमाण लक्षात घ्या. तर लेक्झिन पावडरचं प्रमाण फार सिंपल आहे, 1 लिटरला 1 ग्राम. छोटा पक्षी असो मोठा पक्षी असो सगळ्यांना सारखं द्यायचं आहे. जरी एखाद्या पक्षाला तुम्हाला वाटते की बुवा अधिक झालं तरी तो विष्ठेच्याद्वारे बाहेर काढून टाकतो, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर अशा पद्धतीनं दर 15 दिवसातून 2 दिवस लेक्झिन पावडर आणि रोग आल्यानंतर कंटिन्युअस 3 दिवस लेक्झिन पावडर आपल्याला द्यायचं आहे. दिवसभर याचा डोस द्यायचा आहे, साधं पाणी अजिबात द्यायचं नाही. आणि लक्षात ठेवा, लेक्झिन पावडर इतर कोणत्याही औषधासहित मिश्र करून द्यायचं नाही, म्हणजे मिसळून द्यायचं नाही. ते लासोटासोबत मिसळायचं नाही, गंबोरासोबत मिसळायचं नाही. ते त्या ठिकाणी आपण जर बघितलं ओस्ट्रोवेट, वायमेरॉल किंवा ब्रोटॉन कशासोबतच मिसळायचं नाही, ते स्पेशल द्यायचं आहे तरच त्याचा परिणाम चांगला होतो. आणि हे कोणत्याही मेडिसिनच्या एक दिवस अलीकडे एक दिवस पलीकडे तुम्ही देऊ शकतात, काही टेन्शन नाही. पण दुपारपर्यंत लासोटा, गंबोरा किंवा इतर हेवी औषध दिला असेल तर मात्र लेक्झिन पावडरचा वापर हा दुसऱ्या दिवशी करावा, एवढीच आपणास विनंती. तर अशा पद्धतीनं जर आपण लेक्झिन पावडरचा वापर केला, तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुमच्या असणाऱ्या फार्मवर येणाऱ्या अडचणी या 100% दूर होतील. जरी हा लेक्झिन पावडरचा टॉपिक हा तुम्हाला या ठिकाणी वाटत असेल की रोगाला कुठं त्या ठिकाणी संपवतो, पण लक्षात घ्या रोगाला थांबवतो तीच वेळ सगळ्यात महत्त्वाची असते. कधीही लक्षात घ्या, रोग होतो त्यावेळेस तिथून पुढचे 72 तास अत्यंत महत्त्वाचे असतात. मग त्याच्यामध्ये जर लेक्झिन पावडरनं त्या जीवाणूला विषाणूला रोखून ठेवलं आणि तोपर्यंत आपण इलाज केला तर तुम्हाला सांगतो आपल्या फार्मरचा मॉर्टिलिटी रेट 1 ते 2% वर कधीही जाणार नाही. आणि ज्या फार्मचा मॉर्टिलिटी रेट हा 1-2% वर जात नाही तो लाखोंचा निव्वळ नफा कमावल्याशिवाय राहत नाही.
तर यामुळे आत्तापर्यंत आपल्याकडे लेक्सिन पावडर उपलब्ध नसेल तर कृपया विनंती करतो की आपण सर्वांनी लगेचच लेक्सिन पावडर घेऊन यावे. तर मित्रांनो, ही माहिती मी आपल्यासमोर सादर केली आहे. आता काही जण म्हणतात की सर, आम्हाला योग्य वेळी योग्य व्हिडिओज मिळत नाहीत, तर मग यासाठी आम्ही काय केलं आहे, उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन तुम्हाला मिळावं म्हणून ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम स्टार्ट केला, ज्याच्यामध्ये आपला खाद्य खर्च 80% कमी करणं, ज्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी जंगली पशुपक्ष्यापासून बचाव व्हावा, उन्हापासून थंडीपासून वादळी वाऱ्यापासून बचाव व्हावा म्हणून एक आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कसा निर्माण करावा याबद्दल मार्गदर्शन. त्यानंतर लसीकरण कधी व कसं करावं की ज्यामुळं आपली कोंबडी व पिल्लं दगावणार नाहीत, रोग झाल्यावर काय करायचं, रोग येणे अगोदर काय करायचं याबद्दल मार्गदर्शन व शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कशा पद्धतीने करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन जे आहे ते या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये केलं जाते, दिलं जाते. आणि आज आमच्यासोबत जे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाले आहेत ते बऱ्यापैकी उत्पन्न कमावत आहेत. मग खऱ्या अर्थानं कुठंतरी तुम्हाला हा व्यवसाय करायचा आहे, व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा जर मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांची, ज्यांचा नंबर आहे 8421826262. सरांना कॉल केल्यास सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 826508888460 म्हणजेच 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन हे मिळत राहील. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. ही टोटल ट्रेनिंग मी घेतो, ज्यात पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर असतात. इतर दिवशी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपले लखन सर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यांना तुम्ही कॉल करू शकता 8421826262 या क्रमांकावरती. शिवाय मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपण या ठिकाणी मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड आणि त्या ठिकाणी आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवतो. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे त्यात मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, आज लेक्सिन पावडरबद्दल ही आपण माहिती जी घेतली ती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. ही माहिती आपल्याला मनापासून आवडली असेल तर लाईक करा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या व्हिडिओला शेअर करा व आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.